नमस्कार मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत कोकणात बिडवाडी येथील उपलब्ध असलेली एक अप्रतिम बजेट फ्रेंडली आणि नैसर्गिक वातावरणात वसलेली रेडी प्रॉपर्टी. जर तुम्ही स्वतःचे घर, फार्महाऊस, सुट्टीसाठी निवांत ठिकाण किंवा गुंतवणुकीसाठी जमीन शोधत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजची जी आपली प्रॉपर्टी आहे ती आहे Kankavli तालुक्यामध्ये बिडवाडी या गावामध्ये. ही सुंदर प्रॉपर्टी बिडवाडी येथे उपलब्ध आहे. बिडवाडी हे गाव शांत, निसर्गरम्य आणि विकासाच्या दृष्टीने वेगाने पुढे जात असलेलं ठिकाण आहे. गावात पक्के रस्ते, वीज, पाणी सुविधा, शाळा, मंदिर, दुकानं हे अगदी जवळ, शहराशी उत्तम कनेक्टिव्हिटी. आजच्या काळात येथे शहरातील गोंगाट, ट्रॅफिक आणि प्रदूषण वाढत चालले आहे. येथे बिडवाडी सारख्या ठिकाणी स्वतःचे घर असणे म्हणजे एक मोठे भाग्य आहे. तर चला मग आपण या प्लॉटची संपूर्ण माहिती पाहू. प्लॉटचे जे एकूण क्षेत्रफळ आहे ते आहे अकरा गुंठे. आपला जो प्लॉटचा जो प्रकार पडतो तो आहे रेसिडेन्शियल ॲग्रिकल्चर प्लॉट. आजचा जो आपला प्लॉट आहे तो पूर्णपणे सरळ स्टेबल प्लॉट आहे. चारही बाजूने मोकळी जागा तसेच नैसर्गिक झाडे असलेला प्लॉट. हा प्लॉट घरासाठी, फार्महाऊससाठी किंवा भविष्यातील विकासासाठी अतिशय योग्य आहे. तसेच मित्रांनो, या प्लॉटमध्ये एक सतरा बाय चोवीस आर सी सी घर देखील उपलब्ध आहे व ते बांधकाम देखील घराचं मजबूत केलेलं आहे. तर चला मग मित्रांनो, या आपण घराची वैशिष्ट्ये पाहू. घर आहे आर सी सी स्लॅब, मजबूत बांधकाम, नैसर्गिक प्रकाश व हवा, योग्य व्हेंटिलेशन, राहण्यासाठी तात्काळ तयार. हे घर स्वतः राहण्यासाठी तसेच भाड्याने देण्यासाठी किंवा वीकेंड होम म्हणून वापरता येऊ शकते. तसेच या प्लॉटमधील किंवा घराच्या आजूबाजूला तुम्हाला झाडेही उपलब्ध आहेत. या प्रॉपर्टीचे सर्वात मोठे आकर्षण म्हणजे झाडांनी भरलेली नैसर्गिक हिरवळ. या प्रॉपर्टीमध्ये नारळाची झाडे ही नियमित उत्पन्न देणारी आहेत. तसेच काजूचं झाड देखील आर्थिक उत्पन्नासाठी उपयुक्त आहे. तसेच इतर स्थानिक झाडे सावली व थंड वातावरणासाठी अगदी योग्य आहेत. म्हणजे घर प्लस जमीन प्लस झाडे, परफेक्ट कोकणी Property. आजकाल अशी रेडी झाडांसह Property मिळणे फारच दुर्मिळ आहे. निसर्गाच्या सानिध्यातील जीवन या प्रॉपर्टीतील राहिल्यानंतर तुम्हाला अनुभवता येईल. सकाळी पक्ष्यांचा किलबिलाट, स्वच्छ हवा, शांत वातावरण, मोकळे आकाश, ताणतणावमुक्त जीवन हे ठिकाण नियुक्त व्यक्ती, कुटुंब तसेच निसर्गप्रेमी किंवा शांत जीवन जगू इच्छिणाऱ्यांसाठी आदर्श आहे. व जर मित्रांनो, आजच्या ज्या आपल्या प्रॉपर्टीच्या जर आपण किमतीचा जर विचार केलात तर या पूर्ण अकरा गुंठे प्रॉपर्टीची जी किंमत आहे ती आहे फक्त एकवीस लाख रुपये. आजच्या बाजारभावात अकरा गुंठे जमीन प्लस आर सी सी घर, नारळ, काजूची झाडे, रेडी प्रॉपर्टी ही किंमत अत्यंत वाजवी आणि परवडणारी आहे. अशा प्रकारची Property भविष्यात नक्कीच अधिक किमतीला देखील जाऊ शकते. गुंतवणुकीसाठी ही खरंच एक उत्तम संधी आहे. ही Property केवळ राहण्यासाठी नाही तर इन्व्हेस्टमेंटसाठी देखील सुवर्णसंधी आहे. भविष्यात प्लॉटचे भाव वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही कसलाही न विचार करता आजच या प्रॉपर्टीमध्ये एक गुंतवणूक करून ठेवा. झाडामधून नियमित उत्पन्न तसेच फार्म हाऊस, होमस्टेसाठी योग्य. तसेच या त्या व्यतिरिक्त तुम्ही भाड्याने देखील ही Property देऊ शकतात. आज खरेदी करा आणि उद्या नफा मिळवा, कारण कनेक्टिव्हिटी ही अगदी योग्य आहे. पक्क्या रस्त्याने सहज पोचणे, वीज कनेक्शन उपलब्ध, पाण्याची सुविधा, तसेच मोबाईललाही नेटवर्क, त्यामुळे तुम्हाला नेटवर्कचा कसलाही तुटवडा भासणार नाही. त्यामुळे गावाजवळ दैनंदिन गरजा, शहराच्या जवळ असूनही गावातील शांत या ठिकाणी अनुभवता येते. कोकणासाठी ही खरंच योग्य अशी Property आहे आणि स्वतःचे घर शोधणारे, कोकणात फार्म हाऊस हवे असणारे नियुक्त व्यक्ती, निसर्गप्रेमी, गुंतवणूकदार व कमी बजेटमध्ये रेडी घर हवे असणारे या प्रॉपर्टीमध्ये खरंच गुंतवणूक करू शकतात. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकतात की आजूबाजूचा जो परिसर आहे तो किती शांत आणि निसर्गाने नटलेला देखील आहे. व ही जर तुम्हाला Property पसंत असल्यास किंवा तुम्हाला पाहायची असेल, तसेच अधिक माहिती हवी असल्यास, प्रत्यक्ष भेट द्यायची असेल तर आमचा जो खालील दिलेला व्हॉट्सअप क्रमांक आहे त्या नंबरवर तुम्ही संपर्क करून आमच्याशी सं संवाद साधू शकतात. तसेच तुम्हाला योग्य ती माहिती या प्रॉपर्टीबद्दल दिली जाईल. धन्यवाद.